राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार आज होणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर मंत्रिपदासाठी इच्छुक असलेल्या आमदारांची धाकधूक चांगलीच वाढली आहे. मंत्रिमंडळाच्या फॉर्म्युल्यानुसार आणि विधानसभेच्या जागांच्या आकडेवारीचा जर विचार केला तर भाजपच्या वाट्याला सर्वाधिक मंत्रिपद येतील अशा पद्धतीचे चिन्ह सध्या तरी दिसून येत आहेत. तर शिवसेनेच्या वाट्याला बारा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला दहा मंत्रिपद येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आज संध्याकाळी चार वाजता नागपूरमध्ये नव्या मंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. तब्बल तीस वर्षांहून अधिक काळ झाला असेल की मंत्रिमंडळाचा शपथविधी हा नागपुरात पार पडलेला नाही, पण यंदा मात्र हा शपथविधी तीन दशकांनंतर नागपुरात पार पडतोय. यंदाच्या मंत्रिमंडळात नवे चेहरे दिसण्याची शक्यता एका बाजूला व्यक्त केली जाते, तर जुन्या चेहऱ्यांपैकी अनेकांना डच्चू मिळणार असं देखील बोललं जातंय. पण एकंदर हे गणित काय असणार आहे या सर्वच गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय T O D Marathi. गेल्या काही दिवसांपासून मंत्रिपदासाठी इच्छुक असलेल्या आमदारांची लॉबिंग मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचं आपण सर्वांनीच पाहिलं होतं. आज सकाळपासूनच जर आपण चित्र पाहिलं तर मंत्रिपदासाठी अनेकांना फोन केले जात आहेत आणि इच्छुक आमदार हे आता फोनची वाट बघतायत अशीच परिस्थिती दिसून येते. आता एक नजर टाकूयात की मंत्रिपदासाठी कोणाकोणाची नावं रेसमध्ये आहेत आणि त्यांच्या गळ्यात जवळपास मंत्रिपदाची माळ ही पडणारच आहे अशा नेत्यांची नावे आता पाहूयात. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून संजय शिरसाट, आशिष जयस्वाल, भरत गोगावले, प्रकाश आबिटकर, प्रताप सरनाईक, योगेश कदम या नव्या चेहऱ्यांना यंदाच्या मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर आबिटकर यांना मंत्रिपदाच्या शपथेसाठी एकनाथ शिंदे यांनी स्वतः फोन केला होता. त्याशिवाय संजय कदम यांना देखील मंत्रिपदाची लॉटरी यंदा लागेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. त्याशिवाय उदय सामंत, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील, दादा भुसे हे यापूर्वीच्या मंत्रिमंडळातही समाविष्ट होते आणि त्यांना यंदाच्या मंत्रिमंडळात देखील स्थान देण्यात येणार आहे. तानाजी सावंत, दीपक केसरकर यांच्याबद्दल बोलायचं तर त्यांना यंदाच्या मंत्रिमंडळात पुन्हा स्थान मिळणार नसल्याची चिन्ह दिसून येत आहेत. यंदाचा मंत्रिमंडळ विस्तार होण्यापूर्वी विचारांचं मंथन झालं होतं, मंत्र्यांच्या कामाचं इव्हॅल्युएशन करण्यात आलं होतं आणि त्यातूनच पुढील मंत्रिमंडळाची यादी बनवण्यात आली. अशा पद्धतीचं चित्र सध्या तरी स्पष्ट झालंय. त्यामुळे यंदा नवीन चेहऱ्यांना मंत्रिमंडळात संधी मिळणार असल्याचं स्पष्ट झालंय. भाजपकडून नितेश राणे, चंद्रकांत दादा पाटील, शिवेंद्रसिंह राजे भोसले, गिरीश महाजन, माधुरी मिसाळ आणि विशेष म्हणजे पंकजा मुंडे यांना देखील मंत्रिपदासाठी शपथ घेण्यासाठी फोन आला अशाच पद्धतीची चर्चा सुरू आहे. यंदाच्या मंत्रिमंडळ विस्ताराचा थोडा बारकाईने अभ्यास केला तर एक गोष्ट लक्षात येईल की अकार्यक्षम आणि वाचाळवीर असणारे नेते हे मंत्रिमंडळातून वगळण्यात आलेत. अर्थात ते चित्र चार वाजता स्पष्ट होणारच आहे. पण सध्याच्या फॉर्म्युल्यानुसार भाजप हा मोठा भाऊ ठरल्याने भाजपचे एकवीस आमदार मंत्रिपदाची शपथ घेतील, शिवसेनेचे बारा आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दहा मंत्री शपथ घेण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे पंकजा मुंडेंना मंत्रिपदासाठी फोन आल्याने भाजपने मुंडेंचं पुनर्वसन करण्यासाठी फुलप्रूफ प्लॅनिंग केलं असंच या माध्यमातून स्पष्ट होतंय. याशिवाय राधाकृष्ण विखे पाटील यांचं देखील मंत्रिमंडळात स्थान हे कायम राहणार आहे, पण महसूल खातं विखे पाटलांकडे राहील का याबद्दल मात्र शंका उपस्थित केल्या जात आहेत. विखे पाटलांचा यंदाच्या विधानसभेतलं योगदान जर पाहिलं तर अहिल्यानगर जिल्ह्यात भाजपला यंदा चांगलं यश मिळालं आणि बाळासाहेब थोरात सारखे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते यंदा पराभूत झाले, त्यामुळे ही विखे पाटलांसाठी जमेची बाजू नक्कीच आहे, पण त्यांचा मंत्रिमंडळात समावेश आहे हे मात्र नक्की. अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून धनंजय मुंडे, छगन भुजबळ, आदिती तटकरे आणि नरहरी झिरवाळ यांचं नाव जवळपास स्पष्ट झालंय. ते मंत्रिपदाची शपथ घेणार आहेतच, पण त्यांच्याशिवाय आणखी अजितदादांच्या मंत्रिमंडळात कोणाचा समावेश असेल हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. जुन्या काही चेहऱ्यांना संधी मिळेल का की नवीन काही चेहऱ्यांना अजितदादा संधी देतील हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. परभणी जिल्ह्याला यंदा मंत्रिपद मिळणार का याबाबत संभ्रम निर्माण झालाय. मेघना बोर्डीकर ज्या जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाच्या आमदार आहेत, तर दुसऱ्या बाजूला गंगाखेडचे रासपचे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्यापैकी एका व्यक्तीला यंदाच्या महायुतीच्या सरकारमध्ये मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. पण यातही दोन गोष्टी आहेत. जर महायुतीच्या मंत्रिमंडळात परभणीला मंत्रिपद मिळालं तर ते भाजपच्या खात्यात येईल की घटक पक्षाला दिलं जाईल हेही पाहणं महत्त्वाचं आहे, कारण मेघना बोर्डीकर या भाजपचे आमदार आहेत आणि रत्नाकर गुट्टे हे रासपचे आमदार आहेत. त्यामुळे मंत्रिपद नेमकं कुणाच्या पारड्यात पडेल हे अवघ्या काही तासात स्पष्ट होणारच आहे. परंतु या सर्व घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं, कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडेल आणि कोणाला नेमकं या मंत्रिमंडळात स्थान मिळेल हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.